माझ्या सगळ्या ताईंनो, तुम्ही कशा आहात? आणि आज माहेरचा माझा आहे पाचवा दिवस. आणि पाचव्या दिवशी आम्ही काय केले तर आईनं टाकली होती डाळ, मूग डाळ. आम्हाला मूग वड्या करायच्या होत्या. तर मग आईनं माहीत आहे का, सकाळीच उठून 5 वाजता मुंगाची डाळ टाकलेली होती भिजत. आणि हे जे आता धुत आहे ना, तर आताचा टायमिंग आहे 9 वाजता. 9 वाजता म्हणजे 9 वाजेपर्यंत चांगली भिजली होती ती डाळ. आणि भिजल्यानंतर मग आई मस्त धुत आहे त्या डाळीला, ते टरफलं पण काढत आहे. हे बघा माझ्या आईच्या डाळ धुवायची पद्धत कशी आहे ते. आणि माहीत आहे का, टरफलं हे पण पौष्टिक असतात म्हणजे खाण्यासाठी. त्याच्यामुळे कसं आम्ही एकदम पिवळी डाळ पण नाही ठेवली, ते काहीतरी टरफलं पण ठेवले त्याच्यामध्ये. हे बघा आपण पाहू शकता, टरफलं पण गेले पाहिजे म्हटलं काही ना काही पोटात आईला, म्हणून म्हटलं आईला एकदम पिवळी डाळ पण नको करू. आईचं हे सगळं माहीत आहे का, फेब्रुवारी किंवा मग मार्चच्या पहिल्या आठवड्यात वगैरे म्हणजे सगळं करून टाकते ती. ही कुरळ्या, पापड, शेवळ्या, मूगडाळ, आपलं मूगवळ्या हे सगळं करते ती. पण आता ती मुंबईला गेलेली होती, त्याच्यामुळे मग थोडं लेट झालं तिला. त्याच्यामुळे मग चला मी आल्यावरच कर म्हटलं, मी पण येत आहे आता. त्याच्यामुळे मग दोघी मिळून केलं मग आम्ही. आणि दोघी मिळून असलं ना थोडासा हातभार पण होते. आणि मेन म्हणजे आपण जर केलं ना काही घरी की आपल्याला हे पण करणं, स्वयंपाक पण करणं, आणि आईकडे जर केलं ना आपण हे जरी केलं तरी आई आपल्याला आयतं जेवण देते आपल्याला जेवायला, आणि तेव्हाच आपल्याला आधार होतो. म्हणून मग आईला म्हटलं जाऊ दे, मी पण तुला हेल्प करते. आणि ज्याच्या घरी मुंगवळ्या असल्या ना तर त्याच्या घरी मूंगवळे झाल्याशिवाय राहत नाहीत ताईंनो, कारण की सकाळचा नाश्ता आपला मुंगवळ्याचाच असते. म्हणून मग मी पण मिक्सरमधून काढलेलं होतं मुंगवळ्यासाठी. त्याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन, 1 वाटी ज्वारीचं पीठ पण घेतलं आणि हिरव्या मिरच्या, लसूण, सांबार मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये मग पालक पण घेतला होता आणि छान ते मिक्स केलं, तिखट आपलं मीठ वगैरे टाकून, मीठ हळद टाकून चांगलं मिक्स केलं ते. कांदा पण टाकलेला होता, कांदा, हळद, वरून पालक. खूप छान होतात ताईंनो हे भजे. आणि माझी हे वडे करायची पद्धत कशी आहे ताईंनो माहीत आहे का? मी पहिले गोळे टाकते कढईमध्ये आणि एक मिनिट होऊ देते. 1 मिनिटानंतर तो गोळा काढून घेते आणि आपली पॉलिथिन जी असते ना त्या पॉलिथिनवर थोडासा असा चापट करायचा, छोटी पुरी असते ना आपली, तेवढा वडा करायचा आणि तो परत तेलात टाकायचा. काहीच वेळ नाही लागत ताईंनो वडे करायला. तुम्ही करून पाहिले माझी रेसिपी, खूप टेस्टी होतात आणि क्रिस्पी पण होतात आपले वडे. पण हा व्हिडिओ माहीत आहे का, मी माझ्याच्याने हा डिलीट झाला. जे वडे मी पॉलिथिनमध्ये काढलेले होते ना, चापट केले होते ना, तर तो व्हिडिओ ताईंनो माझ्याच्याने डिलीट झाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकले नाही. फक्त ते वडे दाखवले मी. हे बघा, पटकन वडे होतात हे. आणि नंतर मग आई वडा टाकत आहे. आणि आईनं टाकल्या वड्या आणि मी म्हटलं आईला की मी डाळ वाटते, कारण की आईला मानेचा त्रास आहे, स्पॉन्डिलिसिस आहे आईला, त्याच्यामुळे कसं तिला वाटता पण येत नाही. म्हणून म्हटलं आई तू वडा टाक आणि मी वाटते ते. आणि मी वाटलं. आणि दोघी असलं ना तर काही माहीत नाही पडत आपल्याला, कोणतंही काम एकदम सोपे होऊन जाते आपल्यासाठी. पटापट डाळ वाटली मी. आणि डाळ पण अशी काही बारीक नाही करावं लागत, एकदम जाडसर करावं लागते, आबडधोबड वाटावं लागते ती डाळ. त्याच्यामुळे कसं एवढं कठीण जात नाही डाळ वाटायला, पटापट डाळ वाटणं होते. आणि कोणी कोणी मिक्सरमधून पण काढते ही डाळ ताईंनो, पण मिक्सरमधून काढलेल्या वड्या नाही आवडत आम्हाला, म्हणून मग आम्ही वाटलं. आणि एक जण वाटणारं आणि एक जण वड्या घालणारं असलं ना तर काहीच वेळ नाही लागत वड्या टाकायला. हे बघा, मी येईपर्यंत आईनं किती वड्या टाकणं झाल्या माझ्या आईच्या. पटपट वड्या होतात. आणि गप्पा गोष्टी असल्या की मग तर काही वेळच नाही लागत आपल्याला वळ्या वगैरे करायला. वळ्याच काय, कोणतीही गोष्ट करतो म्हटलं ना तर सोबत असलं ना तर आपलं गप्पा गोष्टीने पटकन वड्या होतात. आणि आणखी वड्या घालायला आईच्या घरात जी भाडेकरी आहे ना सपना, ती पण आलेली होती. ती पण खूप छान आहे, आईला प्रत्येक कामात मदत करते ती सपना, प्रत्येक कामात असते ती आईच्या. आणि अशा तिघी मिळून आम्ही वळा टाकल्या आणि लवकर झाल्या वड्या आमच्या. आणि ऊन पण एवढी होती ना, खूप कडक ऊन होती, त्याच्यामुळे कसं वड्या संध्याकाळपर्यंत एकदम वाढल्या आमच्या, एकदम कडक झाल्या वड्या. आणि नंतर मग आईनं माहीत आहे का गहू टाकलेले होते चिकाच्या कुरळ्यासाठी, आईनं गहू पण टाकलेले होते. आणि हे गहू कसे उन्हातच भिजत ठेवावं लागतात आपल्याला.
भिजले? मस्त भिजले. आईनं हे टाकले होते सोमवारी. सोमवार, मंगळवार, बुधवार, आजचा आहे गुरुवार. आता आज मिक्सरमधून काढून उद्या याच्या कुरड्या करू. तसे 2 दिवसातच भिजतात ते, पण या पावसामुळे काय झालं, ते चांगले भिजले नाही. ते याला चांगली ऊन पाहिजे, कारण की ऊन असली की मग त्याचा, ऊन असली की त्याचा चांगला चीक पडते मग, कारण की ते चांगले नरम होतात गहू. पण या अवकाळी पावसामुळे कसं हे गहू भिजले नाही बरोबर, त्याच्यामुळे जास्त दिवस लागले याला. दाखव बरं गहू. झाले चांगले बारीक नाही? हां. रात्री आईनं मिक्सरमधून काढलेले होते गहू ते, आणि मिक्सरमधून गहू काढल्यानंतर ते चांगले हाताने आणखी स्मॅश केले, म्हणजे पूर्ण एकजीव केले ते मिक्सरमधून काढल्यानंतर, आणि मग ते चाळणीनं गाळले. हे ताईंनो खूप किचकट काम आहे, चाळणीनंच गाळावं लागते किंवा मग म्हणजे 2-3 वेळा गाळावं लागते हे, कारण की साच्यातून थोडंसं जरी कचरं अडकलं ना गव्हाचं, तर गव्हाचं टरफल वगैरे, तर ते साच्यातून निघत नाही आणि सगळं कुरड्याचा नाश होऊन जाते. त्याच्यामुळे कसं 2-2 वेळा गाळावं लागते हे. खूप काळजीपूर्वक काम करावं लागते, खूप किचकट काम आहे कुरड्याचं, मेन म्हणजे चिकाच्या कुरड्याचं. हे आई 2-3 वेळा ते गहू धुत आहे. पूर्ण गहू पाण्याने पिळून मग साईडनं ठेवते आणि परत त्याच्यामध्ये गव्हात पाणी घेते. अशा प्रकारे तो एवढा मोठा चीक झाला तो त्या गंजातला. ही अशी एकदम पिळते ती आणि त्याच्यामध्ये डबल पाणी टाकते. असं आईनं 3 वेळा केलेलं आहे. 3 वेळा पाणी टाकून त्याच्यामधला चीक काढला. वेळ पण खूप लागते याला. आधी आई माहीत आहे का ताईंनो, 4-4 किलोच्या कुरळ्या करायच्या ह्या, पण आता कसं मानेचा त्रास आणि वयानुसार होत पण नाही. दरवर्षी आई मला आयतं देत असते हे सगळं बनवून, कारण की तिचं लवकर होते हे करणं. पण यावेळेस मुंबईला गेली त्याच्यामुळे थोडं लेट झालं आणि मग म्हटलं मी आल्यावरच कर.
आधी आई एकटीच करायची, पण आता कसं वयानुसार एकटीला जमत नाही, म्हणजे आधार पाहिजे. अशा ज्या गोष्टी असतात ना, उन्हाळ्याचे जे कुरडया वगैरे करतो आपण, कुरडया आणि पापड वगैरे करतो, याला कसं ताईंनो आधार असला ना एकमेकीचा तर पटकन होते आणि काहीच वाटत नाही आणि एकटीला खूप भारी जाते. तर त्याच्यामुळे मग आम्ही दोघी मिळून करत आहे. आणि अशा प्रकारे आईनं एक गंज भरून पाणी काढलं त्याचं. पाणी म्हणजे चीकच आहे तो, चीक काढला त्याचा. आता ते परत आम्ही मोठ्या गंजामध्ये टाकू आणि त्यासाठी चाळणी असते ना आपली पीठ गाळणी, तर ते त्या गाळणीनं आपण हे सगळं जे काढलेलं आहे ना या चाळणीमधून, आता हे परत पीठ गाळणीनं गाळून घेऊ. पीठ गाळणी किंवा मग रव्याची गाळणी असते ना, तर त्याने घेऊन घेऊ आपण. उन्हाळ्यात आपण जे जे करतो ना ताईंनो ते सगळं परवडलं, पण हे चिकाच्या ज्या कुरळ्या आहेत ना त्या नाही परवडल्या ताईंनो. खूप हात दुखतात त्याने, कारण की चीक पण खूप करावं लागते आणि हे असं किचकट काम, त्याच्यामुळे कसं खूप झंझट असते या कुरळ्याची. आता हा जो चीक आहे ना, तर आई आता आपल्या रव्याच्या चाळणीने पूर्ण हा चीक गाळून घेईल मग. आणि गाळून घेतल्यानंतर मग या गंजामध्ये तसाच ठेवेल तो रात्रभर, त्याच्यावर झाकण वगैरे ठेवून रात्रभर ठेवेल. आणि उद्या मग आम्ही याच्या कुरड्या करू ताईंनो. आणि कुरड्या कशी करते माझी आई हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. ताईंनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.